यांचं मन वळवणं काही शक्य झालं नाही आणि त्यामुळे आजची सभा आपण बघितली, त्यांनी दिलेला इशारा आपण बघितला. या सगळ्या दरम्यान आपण एक मात्र प्रकर्षानं लक्षात घेतला असेल ते म्हणजे manoj jarange patil यांनी आज सुद्धा आपल्या भाषणामध्ये छगन भुजबळांवर तीव्र शब्दामध्ये टीका केलेली आहे. छगन भुजबळांनी जी प्रतिक्रिया दिली होती त्यावर आजचं उत्तर होतं, पण हे शाब्दिक युद्ध काही थांबायचं नाव घेत नाहीये हे पुन्हा एकदा बघायला मिळालं.
आरक्षण त्यांच्याबरोबर काम करणारे जे कोण पार्टनर वगैरे असतील ते सुद्धा त्यांच्याबरोबर राहिल्यामुळे ते सुद्धा आरक्षणाला पात्र झालेले असल्यामुळे त्यांना सुद्धा द्यायला पाहिजे.
आत्ता मराठ्यांच्या लक्षात आलं, नसता मराठ्याला आधी माहीत नव्हतं तुझ्या डोक्यात एवढं मराठ्याविषयी विष पेरलेलं आहे म्हणून.
दोन चार बंगले जे आहेत हे मंत्र्यांचे तिथे ताबडतोब उभारले पाहिजे आणि चीफ सेक्रेटरीने ते त्यांचे देऊन टाकायचे, ताबडतोब जी आर इश्यू करायला ताबडतोब.
त्यांना तो एकटाच पाहिजे, त्याच्या शेजारी बांधा आता तुम्ही बंगले, तो म्हणतो ना आमच्या शेजारी बांधा म्हणून.
जरांगेंनी सरकारला वेठीस नाही धरलं आहे, सरकारने जरांगेला वेठीस धरलेलं आहे.
ठीक आहे, ऐका त्याचं, करा मराठ्यावर अन्याय, मराठे कसे आरक्षण मिळतं तुम्ही बघा फक्त आता पुढच्या काळात.
chhagan bhujbal आणि manoj jarange यांच्यात पुन्हा एकदा वाकयुद्ध रंगलंय. जरांगेंच्या इशारा सभेपूर्वी भुजबळांनी जरांगेंवर उपरोधिक टीका केली होती. कुणबी नोंदी सापडलेल्या मराठा समाजातील व्यक्तीच्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्याच्या मागणीवर जरांगे ठाम आहेत. तर जरांगेंची ही मागणी मान्य करणं शक्य नसल्याचं सरकारनं स्पष्ट केलंय. त्यावरून भुजबळांनी देखील जरांगेंवर उपरोधिक टीका केली होती. भुजबळांच्या या टीकेचा जरांगेंनी खरपूस शब्दात समाचार घेतलाय.
पत्नीच्या आईवडील आहेत त्यांना सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे आणि त्या आईवडिलांची जी दुसरं मुलं मुलं आहेत मुली आहेत त्यांना सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे आणि त्या मुला मुलींचे जे दुसरे सासू सासरे आहेत त्यांना सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे. ज्यांना आरक्षण त्यांच्याबरोबर काम करणारे जे कोण पार्टनर वगैरे असतील ते सुद्धा त्यांच्याबरोबर राहिल्यामुळे ते सुद्धा आरक्षणाला पात्र झालेले असल्यामुळे त्यांना सुद्धा द्यायला पाहिजे.
त्या बिचाऱ्यांनी तुला चांगलं समजेलं आणि तुला मोठं केलं आयुष्यभर, पण तू ते आत्ता वकायला लागला आणि आता लोकाला कळायला लागलं हे किती गटारगंगा होती याच्यात, किती खालच्या दर्जाचा विचाराचा माणूस आहे. आत्ता मराठ्यांच्या लक्षात आलं, नसता मराठ्याला आधी माहीत नव्हतं तुझ्या डोक्यात एवढं मराठ्याविषयी विष पेरलेलं आहे म्हणून, माहीतच नव्हतं, आत्ता माहीत झालं.
मराठा आरक्षणावर मुख्यमंत्री शिंदेंनी विधिमंडळात सरकारची भूमिका मांडल्यानंतर मनोज जरांगेंनी सरकारला थेट इशारा दिला होता. त्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या शिष्टमंडळानं अंतरवाली सराटीत जाऊन जरांगेंची भेट घेत त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला होता. मात्र जरांगेंचं मन वळवण्यात शिष्टमंडळाला यश आलं नाही. हाच धागा पकडून भुजबळांनी जरांगेंना जोरदार टोला लगावला होता. तसंच सरकारला देखील घरचा आहेर दिला होता. तर इकडे जरांगेंनी भुजबळांसोबतच सरकारला देखील थेट इशारा दिला.
हे सारखं सारखं मंत्री वगैरे तिकडे जातात, फार अडचणीचं होतं याचं काम. त्यामुळे दोन चार बंगले जे आहेत हे मंत्र्यांचे तिथे ताबडतोब उभारले पाहिजे. चीफ सेक्रेटरीचं एक ऑफिस तिथे ताबडतोब जे आहे कार्यरत करा. म्हणजे त्यांनी सांगितलं की ताबडतोब मंत्र्यांनी जे आहे जी आरवर सही करायची आणि चीफ सेक्रेटरीने ते देऊन टाकायची, ताबडतोब जी आर इश्यू करायचा ताबडतोब.
त्या एकट्याचीच गरज आहे त्यांना, अशी त्यांची भावना आहे. ठीक आहे, लक्षात आलंय समाजाच्या, त्यांना तो एकटाच पाहिजे. त्याच्या शेजारी बांधा आता तुम्ही बंगले, तो म्हणतो ना आमच्या शेजारी बांधा म्हणून, बांधा त्याच्या शेजारी. सगळ्या राज्य त्याच्या हातात आहे ना, तुम्हाला असं वाटतंय ना? ठीक आहे, ऐका त्याचं, करा मराठ्यावर अन्याय. मराठे कसे आरक्षण मिळते तुम्ही बघा फक्त आता पुढच्या काळात.
मराठा आरक्षणावरून manoj jarange आणि छगन भुजबळांमध्ये राजकीय संघर्ष पेटलाय. दोन्ही नेते माघार घेण्यास तयार नाहीत. एकमेकांवर शेलक्या शब्दात टीका केली जाते. सरकार भुजबळांच्या बाजूने असल्याचा जरांगेंचा आरोप आहे, तर सरकार जरांगेंसमोर झुकल्याची टीका भुजबळांनी केली होती. आता हा संघर्ष शिगेला पोहोचला असून या संघर्षात सरकारची चांगलीच कोंडी झाली आहे. Bureau report, news eighteen Lokmat.